पुण्यातले काय गुळगुळीत रस्ते झाले, चकाचक रस्ते. पुणे अचानक सुधारलं कसं काय असंच वाटतं. काही लोकांना वाटतं की आता महापालिकेचे नवीन कारभारी आलेत म्हणून रस्ते चकाचक झालेत. नाही रे बाबांनो, आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा यावेळेस भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, त्यातली त्यात पुण्यामध्ये आहे, म्हणून खड्ड्यांच्या रस्त्याच्या पुण्याला आता एकदम चकचकीत करून टाकलं. पूर्वी खड्डेच मोजायला लागायचे आणि आताही ते काय ठराविक रस्तेच आहेत, सगळ्या पुण्यातले रस्ते बदललेले नाहीत, अजून तशीच दलिंद्र अवस्था आहेच, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण जे काही रस्ते झाले ते एकदम चकाचक झाले. खेळाडूंसाठी खरं तर गावांचा विकास होतो हे मी पहिल्यांदाच पाहिलंय. कॉमनवेल्थ गेम मध्ये झाल्या होत्या त्यावेळेस शहर एकदम चकाचक करून टाकलं होतं, त्याच्यानंतर आत्ताच मी पाहतोय. पण त्यावेळेस एवढी वाईट रस्त्याची परिस्थिती नव्हती जेवढी आत्ता आहे. आणि रस्त्याची वाईट परिस्थिती ह्या आठ नऊ वर्षात महानगरपालिका म्हणजे वांझोट्या होत्या म्हणून ही परिस्थिती झाली, नाकारता येत नाही. पण त्याला आमदार खासदार सुद्धा जबाबदार आहेत. त्यांनी का ह्याच्यात लक्ष घातलं नाही, अधिकाऱ्यांकडून काम करून घेतलं नाही, हे मला कळायलाच मार्ग नाही. पण या सगळ्या गोंधळामध्ये म्हणजे प्रत्येक शहरातल्या नागरिकात, तुम्ही मुंबई शहर घ्या, ठाणे घ्या, नवी मुंबई घ्या, पुणे घ्या, किंवा पलीकडे अजून संभाजीनगर घ्या, लातूर घ्या, नागपूर घ्या, कुठलंही शहर घ्या, सोलापूर तर बोलूच नका. आणि अहिल्यानगर बद्दल तर, तिथल्या रस्त्यांबद्दल तर चर्चा न केलेली, इतके रस्ते खराब आहेत. पण ह्या अशा स्पर्धा घेतल्या ना, चेहऱ्यात त्या गावचा चेहरा मोहरा बदलेल. ते पुणे शहरातून बोपदेव घाटातून भोरकडं वगैरे जाणारे रस्ते काय रस्ते झालेत, म्हणजे गाल असतो ना, गालापेक्षा एकदम मऊ मऊ चकचकीत रस्ते केले. पण हे उपकार केलेत बरं का त्या बिचारा सायकल स्वारामुळे. जे आपल्या पुण्यातल्या पहिल्या खड्ड्यावर जर सायकली चालवल्या असत्या ना, जगातल्या लोकांनी आहे ना इथल्या कारभाऱ्यांवर थुंकले असते. हे मी का असं म्हणतोय, पण कारभारी नव्हते ही गोष्ट वेगळी, कारण वाट लावली हो सगळी शहरातली. खड्डे तेवढेच, अस्ताव्यस्त प्रकार तेवढेच, वाहतुकीची तर समस्या बोलायलाच नको, वाट सगळ्या गोष्टीची लागलेली आहे, सगळी यंत्रणा कोलॅप्स झालेली आहे. अधिकाऱ्यांनी फक्त माल कमावला सात आठ वर्षात, गडगंज झाले. आता कारभाऱ्यांच्या माननीयांच्या शिव्या खायला फक्त अधिकारी आता महानगरपालिकेमध्ये त्यांना यावं लागेल. आणि हीच परिस्थिती नगर परिषदेची सुद्धा आहे.
पण जगामध्ये ज्या काही वेगळ्या वेगळ्या गेम्स चालतात त्या खरंच इंडोर कमी आणि आउटडोअर जास्त झाल्या पाहिजे. म्हणजे ज्या ज्या शहराला त्याचं यजमान पद मिळेल ती ती शहरं तरी सुधारतील. केंद्र सरकार पैसा देईल, राज्य सरकार पैसा टाकेल आणि मग त्या गावचा विकास होईल. हे माझं वैयक्तिक मत आहे. आणि दोन तीन वर्षांनी एकदा तरी स्पर्धा झाल्याच पाहिजेत. नाहीतर एकदा एखादा रस्ता जर खड्डा पडला तर तुम्हाला, मी तर काही खड्डे असे आहेत की पाट झालेले आहेत, पाट, आणि दुर्दैवाने त्या रस्त्याने जावं लागतं. काही रस्ते तर असे आहेत की आपण खेडेगावात राहतो की काय, शहराचा लवलेश पण नाही. आता जे कारभारी निवडून आले ना, त्यांनी जे काही डीजे लावले किंवा जेवढा काही धांगडधिंगा केला, त्याच्या अगोदर जेवढ्या उमेदवारांनी पैसे वाटले ना मतदानाला कच्चून, तेवढे पैसे जर गोळा करून पुण्यातले रस्ते जर बनवले असते तर पुढचे पन्नास वर्ष रस्तेच बनवायची गरज नाही. शंभर टक्के प्युअर माल वापरून रस्ते बनवायला पाहिजे. पण आता त्यांना निवडून यायचं होतं म्हणून त्यांनी पैसे वाटले. आता ते सत्तेत बसतात, जेवले वाटले, समजा एखाद्याने दोन कोटी रुपये खर्च केले, तो दोनशे कोटी कसे मिळतील ह्याचाच विचार करणार आहे ना आता पाच वर्षात. ते किती मिळतील तर मला तर माहित नाही, पण ज्या पद्धतीच्या म्हणजे शहराची अवस्था आणि आत्ताचे कारभारी आणि मग ह्या सगळ्या गोष्टी विचार करायला लावणारे आहेत. आणि या सगळ्याला जबाबदार आमचे मतदार राजा आहे. ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंट बद्दल बोलायला पाहिजे, म्हणजे पुणेकर रोज त्रस्त आहे, मुंबईकर रोज त्रस्त आहे, ठाणेकर रोज परेशान झालाय, सतत ट्रॅफिक जाम होते, रस्त्यांना प्रचंड ठिगळे आहेत, पण साला एक बोलायला तयार नाही, ऑनलाईन तक्रारी करत नाहीत. अधिकाऱ्यांवर तुम्ही कुठं अपघात झाले ना, अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करायच्या मोहिमा सुरू करा, बघा कसे सुतासारखे सरळ होतात. आणि आता तुम्हाला नगरसेवक तर आलेतच, सगळे दोषी ठरवायचे याच्यामध्ये, हे मी जबाबदारीनं सांगतोय. त्याचं कारण पण असं आहे, कारण आम्हाला जर चांगल्या सुविधा देणारी यंत्रणा तुम्ही राबवू शकत नसाल, तुमचा अंकुश नसेल, तर मग तुमचं करायचं काय? आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे, तुम्ही आमच्यावर उपकार नाही करत, ही भावना प्रत्येक नागरिकाच्या मनात पाहिजे. मी जे सायकलिंगचा उल्लेख केला, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्पर्धा आहेत, जगभरातून आलेली ही लोक इथून काय घेऊन जाणार आहेत? आम्ही पुण्याला गेलो होतो, अत्यंत वाईट पुण्याची अवस्था होती, हे जर जगाला सांगितलं तर काय अवकात राहिली? फक्त मग त्यांचा जो मार्ग आहे तो मात्र ह्यांनी टकाटक केला. तसंच मुख्यमंत्री, इतर मंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री हे आपल्यावर लक्ष ठेवतील म्हणून तरी इथल्या आमदारांनी, काही मंत्र्यांनी किंवा इथल्या कारभाऱ्यांनी तरी काम चांगलं केलं पाहिजे ना. कारण या भागात ते सुद्धा प्रवास करणार आहेत आज ना उद्या, कधी ना कधी प्रचाराच्या निमित्तानं येतात, आले पण होते.
पण फक्त विकासाचं गाजर दाखवायचं आणि पांढरा हत्ती विनाकारण मोकाट फिरवायचा, ही जी एक पद्धत निर्माण झाली ना, हीच फार डेंजर आहे. आणि याच्यावर मला बोलायला म्हणजे फार कमालीच्या गोष्टी आहेत. परवा त्या एका कार्यक्रमामध्ये टीव्ही शोच्या आम्ही खाजगी चॅनल होतो, बसलो होतो आणि आता महापालिकेच्या निमित्ताने डिबेट म्हणून चर्चा करत असताना आमदार सारखा माणूस, तुमचं महानगरपालिकेवर नियंत्रण नाही, वाहतुकीच्या समस्या बेकार आहेत, माणसं परेशान आहेत, खड्ड्यात रस्ते आहेत की रस्त्यात खड्डे आहेत, अशा आम्ही चर्चा करत होतो. आमदारांनी उत्तर दिलं, म्हणजे लोकसंख्याच एवढी वाढली, करणार काय? अरे लोकप्रतिनिधी तुम्ही असं बोलू शकता? बरं, सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, विरोधी पक्षाचा असता तर मी समजू पण शकलो असतो. त्यांच्या सहयोगी पक्षाचा दुसरा माणूस त्यांची बाजू घेऊन बोलत होता. मग मी म्हणलं, अरे थांबा हो, तुम्ही त्यांचे प्रवक्ते असल्यासारखं तुम्ही बोलू नका. तुमची काय अवस्था आहे नेमकी ती सांगा. तुम्ही विकासाच्या साठी आजपर्यंत एक आंदोलन तरी केलंय का सांगा. त्यांची बाजू घेताय, गप बसला अक्षरशः. मला म्हणायचंय काय, जे लोकप्रतिनिधी तुम्ही आम्ही निवडून दिले ना, त्यांच्याकडे विजन पण नाही, अक्कल पण नाही आणि त्यांना काही कळत पण नाही. बरं, ह्यांना कळायला अजून किती दिवस लागणार, तोपर्यंत वाट लागली सगळ्या गोष्टीची. आणि ही जर अवस्था आणि परिस्थिती असेल तर मला असं वाटतं की हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि याच्यावर विचार कोण करणार आहे की नाही, कारण मतदार तर विकल्या गेलेले आहेत. कोणत्याही माणसावर, कुठल्याही नागरिकावर आता माझा तर वैयक्तिक काडीचाही विश्वास राहिलेला नाही. साले सगळे पैसे घेऊन मतदान करतात, सगळे विकले गेलेले आहेत. माझ्यावर आक्षेप घ्या या माझ्या शब्दांवर, हरकत नाही. सगळे पैसे घेऊन मतदान करतात, विकले गेलेले आहेत, म्हणून लोकशाही धोक्यात आली, म्हणून सहज शाई पुसली जाते, लक्षात ठेवा. नुसती शाई पुसलेली नाही, लोकशाही पुसली गेली आणि लोकशाही हळूहळू संपली ना तर हुकुमशाही येईल, हे एवढंच फक्त मला सांगायचंय. बाकी चकाचक तात्पुरतं असतं, सगळं कॉस्मेटिक आहे हो. तात्पुरतं सुंदर दिसून उपयोग नाही, कायमस्वरूपी सुंदर दिसलं पाहिजे माझ्यासारखं. जय शिवराय.